मला असं वाटतं की एक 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 त्यांचं हेही वाक्य आहे की मी शरद पवारांच्या करंगळीला धरून राजकारण शिकलेलो आहे, मला राजकारणाचे धडे पवार साहेबांनी दिलेले आहेत. हे भर लाखोंच्या सभेमध्ये मोदीजीच बोललेले होते. आज ते जर असं बोलत असतील तर मला असं वाटतं की महाराष्ट्राच्या त्यांचा जो काही दौरा चालू आहे त्याच्यामध्ये त्यांचा रिपोर्ट शंभर टक्के खात्रीदायक त्यांना मिळालेला असेल की आपलं काही खरं नाही, म्हणून त्यांच्या पायाखालची वाळू घसरलेली आहे म्हणून ते असं बोलतायत, असं माझ्यासारख्याचं मत.
महाराष्ट्रामध्ये ज्या ज्यावेळी शरद पवारवर अशा पद्धतीचे टीका केलेली आहे, महाराष्ट्रातल्या जनतेने बऱ्यापैकी त्याला उत्तर दिलेलं आहे. या टीकेला कशा पद्धतीने महाराष्ट्राची जनता उत्तर देऊ शकते?
मला असं वाटतं महाराष्ट्राची जनता ही इतकी सुजाण, जागरूक, समजदार अशा विचाराची आहे की जिथे आता मी यशवंतराव चव्हाणांच्या जन्मभूमीतून बोलतोय, मला माहिती आहे की महाराष्ट्राची जनता मतांच्या माध्यमातूनच मोदीजींना त्यांचं उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही. आणि चार तारखेला ज्यावेळी निश्चित प्रकारे निकाल लागेल त्यावेळी मी आत्ता म्हणालो तसं हातात मशाल आणि तुतारी फुंकण्याचं काम महाराष्ट्राची जनता केल्याशिवाय राहणार नाही.
छत्रपतींच्या नावाने मतं मागितली जातात, काय सांगाल?
छत्रपती महाराजांच्या नावाने मतं मागणं याचा अनुभव आणि याचा प्रत्यय मागे सुद्धा महाराष्ट्राला, सातारकरांना आलेला आहे की मा मान गादीला मत तुतारीला अशा स्वरूपाने लोक या निवडणुकीकडे लोकसभेच्या पाहत आहेत.